नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बोलणार आहोत एका अशा राशीबद्दल जी बुद्धिमान, दूरदृष्टी असलेली आणि समाजात परिवर्तन घडवणारी म्हणून ओळखली जाते. ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीचे लोक दिसायला साधे असले तरी त्यांची व्यक्तिमत्वाची खोली विलक्षण असते. आजच्या व्हिडिओत आपण पाहूया कुंभ राशीच्या लोकांचे तीन खास गुण जे त्यांना इतरांपेक्षा पूर्णपणे वेगळे बनवतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तिसरा गुण ऐकून तुम्ही म्हणाल, वा, हे तर अगदी खरं आहे. एक नंबरचा गुण आहे स्वतंत्र विचार आणि व्हिजन. कुंभ राशीचा पहिला आणि सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे स्वतंत्र विचारशक्ती आणि दूरदृष्टी. हे लोक कोणाचं अंधानुकरण करत नाहीत. त्यांना स्वतःचं मत असतं आणि ते ठामपणे मांडतात. त्यांच्या मनात सतत काहीतरी नवं निर्माण करण्याची ऊर्जा असते. उदाहरण द्यायचं झालं तर अनेक वेळा एखाद्या ग्रुपमध्ये सगळे जुनी पद्धती सांगत असतात, पण कुंभ राशीच्या व्यक्ती मात्र नवी दिशा दाखवतो. हे लोक समाजात बदल घडवू शकतात, नवीन ट्रेंड्स सुरू करू शकतात. कुंभ राशीचे लोक भविष्याचा विचार आधीच करतात. त्यामुळे ते प्लॅनर, इनोव्हेटर किंवा व्हिजनरी म्हणून ओळखले जातात. त्यानंतर कुंभ राशीचा दुसरा गुण आहे बुद्धिमत्ता आणि विश्लेषण क्षमता. दुसरा महत्त्वाचा गुण म्हणजे बुद्धिमत्ता आणि विश्लेषण क्षमता. कुंभ राशीचे लोक फार विचारपूर्वक निर्णय घेतात. त्यांना परिस्थिती पटकन समजते. कोणत्या गोष्टीत धोका आहे आणि कुठे संधी आहे हे ते अचूक ओळखतात. त्यांच्या या गुणामुळे लोक त्यांना सल्ला विचारतात, समस्या सोडवायला बोलावतात. ते शांतपणे ऐकतात, विश्लेषण करतात आणि मग अचूक उपाय सांगतात. ते भावनांपेक्षा लॉजिकवर जास्त विश्वास ठेवतात. त्यामुळे त्यांच्या निर्णयामध्ये स्थिरता असते. त्यानंतर तिसरा गुण आहे मोठे मन आणि मैत्रीपूर्ण स्वभाव.
आता येतो तिसरा आणि सर्वात सुंदर गुण, मन मोठं आणि मैत्रीपूर्ण स्वभाव. कुंभ राशीचे लोक नाती जपण्यात माहीर असतात. ते कोणालाही मदत करायला तयार असतात, मग ती छोटीशी गोष्ट असो की मोठं संकट. त्यांचे मन विशाल असतं. त्यांना मित्र बनवायला वेळ लागत नाही आणि एकदा मैत्री झाली की ती मनापासून निभावतात. त्यांच्यावर लोकांना विश्वास वाटतो, कारण ते प्रामाणिक, निष्कपट आणि भावनांनी जोडलेले असतात. जर तुम्ही कुंभ राशीचे असाल किंवा तुमच्या आसपास असे लोक असतील तर तुम्ही नक्कीच हे गुण त्यांच्यामध्ये शोधून पाहिले असतील. कमेंटमध्ये टाका आणि सांगा, तुमच्या मते कुंभ राशीला सर्वात शक्तिशाली गुण कोणता? व्हिडिओ आड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच ज्योतिषविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या रोचक राशी भविष्य व्हिडिओमध्ये.